नमस्कार मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी येत आहे महाराष्ट्र राज्याच्या राजकारणातून या घडीची सर्वात मोठी ऐतिहासिक घडामोड. महाराष्ट्राच्या राजकारणात सर्वात मोठा भूकंप. बघूया सविस्तर आजच्या पन्नास झटपट बातम्या. एकत्र येऊन लढूया, राहुल गांधी यांनी पहलगाममध्ये घेतली जखमींची भेट. पहलगाममध्ये जे घडले त्यामागे समाजात फूट पाडणे हा एकमेव उद्देश, राहुल गांधींचं स्पष्ट मत. उपचार नाकारणाऱ्या धर्मदाय रुग्णालयांच्या सवलती काढून घेणार, डिपॉझिट नसले तरी उपचार करावा लागेल, महाराष्ट्र सरकारचे धर्मदाय रुग्णालयांना थेट आदेश. रायगडातील दोन लाख अंगणवाडी सेविकांचे मानधन लटकवले, कुटुंबावर उपासमारीची वेळ, महाराष्ट्र सरकारने आणली अशा प्रकारची वेळ. पाकिस्तानला धडा शिकवण्यासाठीच फक्त एक तास द्या, आमदार संतोष बांगर यांचं पीएम मोदींना थेट आव्हान. काय होणार याकडे लक्ष. वक्फ कायद्यावरती पूर्णपणे स्थगिती आणू शकत नाही, केंद्र सरकारचे सुप्रीम कोर्टात प्रतिज्ञापत्र सादर. कायद्याविरोधात याचिका फेटाळण्याची केली होती विनंती. दापोली विधानसभेतील मुंबईवासीय शिवसैनिकांचा आज मेळावा. उद्धव ठाकरेंच्या पाठीमागे संपूर्ण कोकण कायमस्वरूपी राहणार, कोकणवासियांचा निर्धार. महाराष्ट्र पोलिसांसारखं अकार्यक्षम खातं जगात कुठेही नाही. छाप्यात पन्नास लाख पकडले तर पन्नास हजारच दाखवतात, संजय गायकवाड यांचं महाराष्ट्र पोलिसांविषयी धक्कादायक वक्तव्य. नवी मुंबईत दिल्ली पब्लिक स्कूलच्या बस चालकाचा चिमुरड्यावरती अत्याचार. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा शिवसेनेचा शाळा व्यवस्थापनाला घातला घेराव. अपघाताने खासदार झालेल्या म्हस्केंनी वाचाळगिरी थांबवावी, हा तर पैशांचा माज आहे, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा नरेश म्हस्केंवरती जोरदार हल्लाबोल. पाकिस्तानींना शोधून हद्दपार करा, अमित शहा यांच्या सर्व मुख्यमंत्र्यांना फोनवरून सूचना. महाराष्ट्रात तब्बल राहत आहेत दहा हजाराच्या वरती पाकिस्तानी नागरिक, आता सर्वांची हद्दपारी शक्य. उद्धव ठाकरेंची पुन्हा एकदा विनंती, वेळ आली आहे एकत्र येण्याची. मुंबई आणि महाराष्ट्रासाठी शिवसैनिक तयार आहे मराठी अस्मितेच्या रक्षणासाठी. उद्धव ठाकरे, राज ठाकरे एकत्र येण्यासाठी उद्धव ठाकरेंचं पुढचं पाऊल. जम्मू काश्मीरमध्ये कोम्बिंग ऑपरेशन, घराघरात दहशतवाद्यांचा शोध सुरू. अमेरिकेची रिॲक्शन हा इस्लामिक टेरर अटॅक अतिरेक्यांना शोधायला मदत करणार असल्याचं सुतोवाच.
संतापजनक मुंबई विमानतळावरील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा केंद्र सरकारने ठरवला अडथळा, पुतळ्यामुळे अडथळा होत असल्याची केंद्र सरकारची महाराष्ट्र सरकारकडे मागणी. पहलगाम हल्ला हे इंटेलिजन्सचे अपयश आहे, दहशतवाद संपला असा निष्कर्ष थोडा सावधपणानेच काढा, शरद पवार. एकनाथ शिंदे यांनी ज्या विमानातून लोकांना आणले ती विमानसेवा लोकांच्या टॅक्समधून दिली जात आहे, त्यांचे पैसे तुम्ही तुमच्या घरून भरले नाहीत, त्यामुळे उपकाराची भाषा करू नका, रोहिणी खडसेंचं एकनाथ शिंदेंना नवीन थेट चॅलेंज. दहशतवाद्यांना पाकिस्तानचे तीस वर्षापासून प्रशिक्षण, अमेरिकेची फूस, संरक्षण मंत्री आसिफ यांची कबुली, हल्लेखोर स्वातंत्र्य सैनिक, परराष्ट्र मंत्र्यांचा दावा. एलओसीवर पाकचा गोळीबार, भारताकडून चोख प्रत्युत्तर, सीमेवरती तणाव सुरू, भयभीत पाककडून सैन्याची जमवाजमव अखेर सुरू झाल्याची महत्त्वाची मोठी अपडेट. भारतात लाखभर पाकिस्तानी दोन दिवसात घरवापसीचे मोठे आव्हान, पाकिस्तानी मिळवत आहेत भारतीय नागरिकत्व, व्हिसावर येणाऱ्या पाकिस्तानची टक्केवारी कमी. हल्ला होताच भारत पाकिस्तानवरती थेट आरोप करत आहे, पहिल्यांदा आरोपांचे पुरावे द्यावेत, आपल्या समस्यांवरती संवाद हाच एकमेव उपाय आहे, लढून काही फायदा नाही, शहीद आफ्रिदी यांचं पुन्हा एकदा वादग्रस्त वक्तव्य, सगळीकडून टीका. राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या सर्व प्रवक्त्यांच्या नियुक्ती अखेर झाल्या रद्द, जयंत पाटील यांनी हा घेतला तडकाफडकी मोठा निर्णय. कोकणातील पहिली वारकरी शाळा खेडमध्ये सुरू होणार, गुरुकुल पद्धतीच्या शिक्षणाचा उपक्रम सुरू, श्री गुरुमाऊली संस्थेचा थेट पुढाकार. कोकणातील शिवसैनिक हेच भगव्याचे वारसदार, एकनाथ शिंदे कुडाळमध्ये आयोजित आभार यात्रा, यावेळी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा पलटफेर, ठाकरेंची शिवसेना संपूर्ण कोकणात, शिंदेसेना कोकणात नाही, थेट परतावले. काश्मीरमधील पर्यटकांना आणण्याचे काम पुण्यातील गिरिकंद ट्रॅव्हल्सला मिंद्यांनी लाटले सरकारचे श्रेय, सामनातून जोरदार टीका, अकरा लाख सरकारी तिजोरीतून अदा केल्याची माहिती. महायुती सरकारचे काम तीन शिफ्टमध्ये, उपमुख्यमंत्री अजित पवारांनी दिली माहिती. महाराष्ट्रात काम अतिशय जबरदस्त चालू असल्याची अजित पवारांनी दिली प्रसारमाध्यमांना महत्त्वाची माहिती.
शंभर दिवसात शिंदेच सरस, एकनाथ शिंदे यांच्या मंत्र्यांचे पाच विभाग. संपूर्ण मंत्रिमंडळामध्ये एकनाथ शिंदेचे मंत्री करतायत चांगलं काम असा मिळाला आदेश. तेवीस राज्यांना अतिवृष्टी, वादळी वाऱ्याचा थेट इशारा. हवामानात झालाय मोठा बदल. विदर्भ मराठवाड्यामध्ये पावसाची जोरदार शक्यता. प्रज्ञासिंग ठाकूर यांना मृत्यूदंड द्या, एनआयएची विशेष न्यायालयामध्ये मागणी. आता याकडे काय होणार, सगळ्यांचं लक्ष, राष्ट्रीय तपास संस्थेचा दावा. पहलगाम हल्ल्यातील दोन काश्मीरी दहशतवाद्यांची घरे उडवली, बुलडोजर शिक्षा. नातेवाईक मात्र संतप्त झाल्याची भावना, मात्र हा रोखठोक केलेला कारवाईचा आदेशच आहे. स्वातंत्र्यवीर सावरकरांबद्दल बेजबाबदार विधाने करून आपल्या स्वातंत्र्य सैनिकांची थट्टा करू नका, राहुल गांधी यांना सर्वोच्च न्यायालयाने फटकारले. राहुल गांधी माफी मागणार का, याकडे आता लक्ष. साहेब होऊ घातलेला बिरदेव म्हणतो शेळ्या मेंढ्यांना काय लाजायचं. युपीएससीच्या अर्जात एक रकाना असतो, छंद कोणता, त्यानं लिहिलं होतं शॉप अँड गोट्स, असं महत्वाचं वक्तव्य. देवेंद्र फडणवीसांना मी पुन्हा येईन पुस्तक लिहायला सांगणार, अजित पवारांची स्पष्टोक्ती. अजित पवार फडणवीस यांच्याबद्दल बोलून गेले. पाकिस्तानचा पाण्याचा पुरवठा थांबवण्याच्या हालचाली सुरू. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या जलशक्ती मंत्रालयाकडून घेतला मोठा आढावा, रणनीती माहिती देण्यास नकार. महाराष्ट्र नव्हे तर देशाच्या राजकारणात खूप मोठ्या घडामोडी वेगाने घडू लागल्या आहेत. त्या पुढील आठवड्यामध्ये महाराष्ट्रात सर्वात मोठा राजकीय भूकंप घडू शकतो अशी शक्यता सध्या वर्तवली जात आहे. धन्यवाद.